करू. त्यानिमित्ताने नेते येतात, लोकांना विचार ऐकायला मिळतात, कारण अधिवेशनात काही सगळ्यांनाच परवानगी नसते उपस्थित राहण्याची, कार्यकर्ते असतात. माझ्या शेजारी बसणारी सगळी जी टीम आहे, शहर अध्यक्ष जगताप, महेश लांडगे, माजी आमदार, माजी खासदार, आमचे आमदारही आणि खासदारही गजाननजी बाबर, आझमभाई पानसरे, उमाताई खापरे, उपमहापौर आमच्या मोरेताई, स्थायी समिती अध्यक्ष सीमाताई, मान्य महापौर एकनाथ, बाकी सगळे आहेत, महिला आघाडीपासून युवा मोर्चापर्यंत बाबू नायर, ही सगळी मंडळी इथल्या व्यवस्थेचा भार नियोजन केलं आहे, त्याचं अध्यक्ष आपल्या ह्याच्यात सांगतील. मोठ्या प्रमाणावर निवासाची व्यवस्था असते, मोठ्या प्रमाणावर. या मेयर साहेब, या होईल. साधारणपणे सर्व कार्यकर्त्यांची टीम उत्साहात आहे. महानगरपालिकेत मिळालेल्या विजयाच्या पार्श्वभूमीवर आज राज्यातले आणि देशातले प्रमुख नेते पिंपरी चिंचवडला येत असल्यामुळे उत्साहाचं वातावरण आहे. या अधिवेन अधिवेशनाच्या माध्यमातून एक दिशा राज्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मिळणार आहे. आपल्या पत्रकार बंधूंची ही वेगळी व्यवस्था आणि राज्यातनं मीडिया इथे येतो त्यांचीही व्यवस्था केली जाईल. राज्यातल्या मीडियाकरता एका वेगळ्या व्यक्तीची नेमणूक आपण करतो, कारण त्यांच्यात कोऑर्डिनेशन ठेवावं लागतं. पण अध्यक्ष सांगतील की पिंपरी चिंचवडच्याही प्रेसकरता तिथे एक चांगली व्यवस्था आणि उपलब्धी त्या करून दिल्या जातील. हे अधिवेशन यशस्वी होण्याकरता जसे आम्ही प्रयत्नशील आहोत तसं आपणही सगळ्यांनी सहकार्य करावं अशी विनंती मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्याला करतो. बाकी काही व्यवस्थेचा जो भाग आहे तो अध्यक्ष आपल्याला सांगतील. मग काही आपल्याला विचारायचं असलं तर विचार.
निवासाची जी ती मी स्वतः बघणार आहे.
वाहनाची व्यवस्था राम वाकडकर आहेत. वाहनतळ जे पार्किंगला जे सगळ्या महाराष्ट्रामधून जे नेत्यांच्या गाड्या येतील त्यांच्या पार्किंगची व्यवस्था आपण चिंचवड गावातले आपले नगरसेवक राजेंद्र गावडे, सुरेश.
त्या दृष्टिकोनातनं चर्चा होत असते ओपन.
पक्षाच्या दृष्टीने आणि शहराच्या दृष्टीने अधिवेशनाचा काय आणि कसा फायदा होईल?
नाही, पक्षाच्या दृष्टीने म्हणजे पक्षवाढीकरता मदत होते, कार्यकर्त्यांना नवीन ओळखी होतात, विचार ऐकायला मिळतात, सहभाग वाढतो, उत्साह वाढतो, टीमवर्क चांगलं तयार होतं त्याच्यातनं आणि पक्षाशी अटॅचमेंट वाढते लोकांची. आम्ही वेगवेगळ्या भागात येणारे राज्यातले जे आमदार वगैरे आहेत, विशेषतः आपल्या पिंपरी चिंचवडला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं लोकं येऊन राहिले, कोणी विदर्भातनं आले, कोणी मराठवाड्यातनं आले असे, तर तिथले आमदार आणि इथले स्थानिक कार्यकर्ते अशी तिथे एखाद्या गप्पा मारायला देवळात म्हणा किंवा असं लोकांना बोलवू शकतात. त्यांनाही बरं वाटतं की आपल्या भागातली लोकं इकडे आपल्याला भेटली. असं हे काही प्रदर्शनी तिथे लावू आम्ही एखादी, जुना सगळा जनसंघापासूनचा इतिहास, आता बाकीच्या ज्या त्या त्या गोष्टी आहेत, प्रवेशद्वारांना नावं देणं, मंडपाला नावं देणं, त्या थोड्याशा शहरची चर्चा करून बोलतो, पण ते रुटीनमधलं काम असतं, त्याच्यात काही वाद वगैरे नसतो.